तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
युवा जिल्हाध्यक्ष पराग अवचार यांचा शरद पवार गटाला रामराम. अजित पवार गटात पराग अवचार यांचा मोठा प्रवेश. बुलडाणा जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा जिल्हाध्यक्ष पराग अवचार यांनी 7 फेब्रुवारी रोजी अजित दादा पवार गटात जाहीर प्रवेश केला. बुलडाणा येथे झालेल्या या पक्ष प्रवेश सोहळ्याला युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुरजभैया चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. नेत्यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश सोहळा. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ॲड. नाझेर काझी, सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, विभागीय युवक कार्याध्यक्ष निखिल ठाकरे, जळगाव विधानसभा अध्यक्ष रंगराव बापू देशमुख, राष्ट्रीय युवक जिल्हाध्यक्ष मनीष बोरकर तसेच प्रदेश सरचिटणीस शेखर बोंद्रे यांसह अनेक नेते उपस्थित होते. कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग. पराग अवचार यांच्या समवेत शरद पवार गटातील युवक काँग्रेस जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, तालुका पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला. या मोठ्या पक्षबदलामुळे बुलडाणा जिल्ह्यात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. पिंपळगाव काळे सर्कलमध्ये पोकळी. पराग अवचार यांच्या या निर्णयामुळे पिंपळगाव काळे सर्कल परिसरामध्ये शरद पवार गटासाठी मोठी पोकळी निर्माण झाली आहे. या पक्षबदलाचा फटका आगामी जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती निवडणुकीत बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आगामी निवडणुकीसाठी आव्हान. या घडामोडीनंतर शरद पवार गटाला कार्यकर्त्यांची घडी पुन्हा बांधण्यासाठी मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. पराग अवचार यांच्या पक्षबदलामुळे स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. जळगाव उन्नती न्यूज मराठीसाठी पिंपळगाव काळे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.